एक एक विधान मी अतिशय जबाबदारीने बोलतो.
तुमचं नाव घेऊन ते बोलतायत.
माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी कधीच कोणाच्या विरोधात एक सिंगल लेटर लिहिलेलं नाही. तुम्ही पत्रकार म्हणून रेकॉर्ड तपासून बघा. मी बाईट ऐकली, असं सांगितलं की मला उमेदवारी मिळाल्या म्हणून पायाखालची वाळू सरकलेली आहे. मी ज्या स्ट्रॉंग कॉन्क्रीटवर उभा आहे ना, ते कॉन्क्रीट नरेंद्र मोदीजींनी बनवलेलं आहे आणि ज्या पक्षामध्ये नरेंद्र मोदींचं मिश्रण म्हणून कॉन्क्रीट बनलेलं आहे ते अशा कोणाच्या येण्याने पायाखालची वाळू सरकत नाही. मी एकदम स्ट्रॉंग कॉन्क्रीटवर उभा आहे. माझ्या माझ्या त्या वाळूमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं मटेरियल आहे, देवेंद्रजींचं आहे, अजितदादांचं आहे, नरेंद्र मोदींचं आहे, अमित शहांचं आहे, आमच्या जे पी नड्डांचं आहे, बावनकुळेंचं आहे, सुनील तटकरेंचं आहे. एवढ्या सगळ्यांच्या मिश्रणामधून एखादा माणूस उभा राहतो, त्याच्या पायाखालची वाळू सरकू शकत नाही. ज्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे तेच अशी विधानं करत राहतात. हे असले उद्योग करण्याची मला गरज नाही. मी जनतेमध्ये काम केलेलं आहे, माझं जनतेमध्ये नाव आहे, माझ्या पक्षाचं नाव आहे, महायुतीचं नाव आहे आणि म्हणून लोक निश्चितपणाने माझ्या पाठीशी उभे असतात, पक्षाच्या पाठीशी उभे असतात, महायुतीच्या पाठीशी उभे असतात.
त्यांचा एक प्रश्न अजून होता की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घरों पे पत्थर नहीं मारा करते. अर्थात त्यांचा अ, याच्या अ, बोलण्याचा माझा अर्थ असा होता की अ, अनधिकृत गो- व्यवसाय जो आहे गोदामाचा, त्याची सुरुवात तुमच्याकडून झाली.
माझे कुठे गोडाऊन तुम्ही बघितले का अनधिकृत? माझ्या मालकीचं काय असेल तर दाखवा तुम्ही. ठीक आहे, आमच्या फॅमिलीत कोणी करत असेल, पण अनधिकृत त्यांचं आहे, त्यांनी मान्य केलं असा त्याचा अर्थ आहे. पण अशा पद्धतीचं वर्तन करणं हे माझं काम नाही. मी नाकासमोर बघून राजकारण करणारा माणूस आहे. अशा प्रकारे कोणाला त्रास देऊन राजकारण करणं हा माझा व्यवसाय नाही. त्याच्यामुळे त्यांनी जे काय आरोप केले त्याची सत्यता त्यांच्याचकडनं तुम्ही पडताळून घेतली पाहिजे. कशामुळे झालंय ही गोष्ट समोर आली पाहिजे जनतेच्या. हे पत्रकारांचं काम आहे. हे का झालंय, कोणी तक्रार केली होती का एम एम आर डीला, आताच का कारवाई झाली, हेही बघण्याची आवश्यकता आहे. आपण ते शोधून काढा.